डिसेंबरमध्ये राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं. जानेवारीत पालकमंत्रीही जाहीर झाले. त्यानंतर फेब्रुवारीच्या पहिल्याच आठवड्यात भारतीय जनता पक्षानं संपर्क मंत्र्यांची यादी जाहीर केली आहे. विशेष म्हणजे भाजपनं केवळ 17 जिल्ह्यांसाठी संपर्क मंत्री जाहीर केले. या सगळ्या जिल्ह्यांमध्ये शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसचे पालकमंत्री आहेत. मित्रपक्षांचे पालकमंत्री असलेल्या जिल्ह्यांमध्ये संपर्क मंत्री देत भाजपनं कुरघोडीचा प्रयत्न केलाय. यानंतर आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भाजप राष्ट्रवादीचे पालकमंत्री असलेल्या जिल्ह्यांसाठी संपर्क मंत्र्यांची घोषणा केली आहे. या मंत्र्यांची यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. पालघरचे पालकमंत्री असलेले गणेश नाईक ठाण्यात अधिक सक्रिय असताना शिंदेंनी पालघरच्या संपर्क मंत्री पदासाठी प्रताप सरनाईक यांची निवड केली आहे. तुमचे नाईक तर आमचे सरनाईक असा थेट मुकाबला यामुळे सुरू झालाय. सरनाईक यांच्याकडे परिवहन मंत्रालयाची जबाबदारी आहे. 2008 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमधून शिवसेनेत गेलेले सरनाईक 2009 पासून सलग 4 वेळा विधानसभेवर निवडून गेले. ते ठाण्यातील मोठे व्यावसायिक आहेत. विविध क्षेत्रात त्यांचा वावर आहे. त्यांचं व्यावसायिक साम्राज्य फार मोठं आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत असताना सरनाईक यांना मंत्रिपद मिळालं नव्हतं. शिंदे यांच्या बंडात ते आधीपासूनच सहभागी झाले होते. शिंदे आणि सरनाईक दोघेही ठाण्यातून निवडून येतात. ठाण्यात नाईक यांना सक्रिय करून शिंदेच्या वर्चस्वाला धक्का देण्याची भाजपची रणनीती आहे. त्याला प्रत्युत्तर म्हणून आता शिंदेंनी सरनाईक यांना पालघरमध्ये सक्रिय करत मोठा डाव टाकलाय.